हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Amrapali Lokhande, welcome to my YouTube channel. तर चला, आता तुम्ही म्हणाल की ह्या ताई का सारखं सारखं घराचा व्हिडिओ सांगतात, तर घराचा मला अजून एक किस्सा तुम्हाला सांगायचा आहे की मी ज्या भाड्याच्या घरात 5-6 वर्ष राहिले होते तिथला अनुभव कसा असतो तो आज तुमच्यासोबत मला शेअर करावासा वाटत होता. कारण तो महत्त्वाचा आहे की माणसाच्या आयुष्यात कशा कशा घटना घडतात, काय काय माणसाला भोगावं लागते, त्याच्यासमोर किती अडचणी प्रॉब्लेम येतात, या गोष्टी शेअर करणं खरंच खूप महत्त्वाचं असतं. कारण आपल्याला कसं वाटत असतं की अरे आपण विचार करत असतो तो समोरचा किती सुखी आहे बंगल्यातला आणि आपण किती दुःखी, किती सॅड आहोत आपण, आपल्यालाच का असं, माझ्याच का बाबतीत, असा विचार प्रत्येकाच्या मनात येत असतो. पण कसं असतं माहिती आहे का, समोरचं दिसतं तसं नसतं आणि म्हणून माणूस त्याला फसतं. तर तो बंगल्यातला माणूस देखील सॅड असतो, दुःखी असतो, त्याला देखील खूप गोष्टींना सामोरे जाऊ लागतो. असं नाही की तो बंगल्यात आहे म्हणून तो खुश आहे, त्याला कुठलेच प्रॉब्लेम्स आहेत असं नसतं, त्याला देखील प्रॉब्लेम असतो. म्हणून आज मला हे मला तुमच्याशी शेअर करायचं की मी ज्या भाड्याच्या घरात राहत होते त्यामध्ये मला कसा अनुभव आला, कसे लोक मिळतात, कसं आपल्याशी किती गोष्टी कशा कशा घडतात. तर चला, भाड्याच्या घरातला प्रवास आज तुमच्यासोबत मी शेअर करते. तर बघा ना, मी पहिल्यांदा एका 10 बाय 10च्या रूममध्ये होते ज्यावेळेस लग्न झालं होतं त्यावेळेस. तर 1 वर्ष तिथे राहिले. त्यानंतर देखील दुसऱ्यांदा एक मला बाळ, माझी मुलगी झाली होती ईश्वरी, त्यावेळेस देखील मी भाड्याच्या दुसऱ्या तेवढ्याच रूममध्ये शिफ्ट झाले. कारण परिस्थिती नव्हती की 2 रूम घ्याव्या. आणि लग्नात खूप सारा पसारा देखील दिलेला होता, पण तो गावाकडेच ठेवलेला होता. कारण इकडे नवीन नवीन आणि आपल्याला भाड्याच्या घरात तर शक्य नव्हतं ना पसारा आणणं, भाड्याच्या घरात 2-3 रूम घेणं असं शक्य नव्हतं. त्यामुळे पसारा तिथेच होता. खूप सगळं दिलं होतं, अगदी TV सकट दिलं होतं, LED सकट दिलं होतं, पण सगळ्या गोष्टी गावाकडेच ठेवलेल्या होत्या. मग असं करत करत मला ना प्रत्येक गोष्टीची गरज पडाली, कारण खूप थोडंसंच मी 1-2 1-2 मला मिक्सर लागायला, मला दुसऱ्या पण कुठल्या वस्तू लागायला. एक पिठाचा डबा माझ्याकडे एकच नेलेला होता, 12 डब्यातला मी एकच डबा घेऊन गेलते. मग मला ना प्रत्येक वेळेस प्रॉब्लेम यायला. एका ज्वारीचं पीठ मी पिशवीत ठेवायचे आणि गव्हाचं पीठ मी स्टीलच्या डब्यात ठेवत होते. तर असं करत करत प्रॉब्लेम यायल्यामुळं मी असं ठरवलं की आता आपला पसारा घेऊन यायचा, एवढा मोठा पसारा आणि आपण आणू शकत नाही. मग या पसाऱ्यामुळं एका ठिकाणी 2 रूम केल्या. त्यावेळी जरा परिस्थिती आली की आपण 2 रूम करू शकू. मग 2 मिस्टरांना म्हटलं की आपल्याला पसारा आणायचा आहे, 2 रूम करूया, आपला बेड वगैरे सगळं आहे, फ्रीज लागते उन्हाळ्यात, कुठं रोज उठून लोकांच्या घरात मागायला जायचं आणि लोकं तरी किती मदत करून करणार, एकदा दोनदा करतात, तिसऱ्यांदा म्हणतात ह्यांचं नेहमीचंच असतंय, म्हणून ते विचार करायला लागतात. त्यामुळे आपल्या सगळ्या वस्तू असताना आपण का दुसऱ्यांचं म्हणजे <coughs> मागायला जायचंय, ते मनाला कुठंतरी पटतच नव्हतं.
तर सोडा. तर ज्यावेळेस मग 2 रूम घेतल्या, तर 2 रूमला तुम्हाला सांगते, नाही नाही म्हणतात त्याला 4-4,500 जात होते 2 रूमला. लाईट बिल, पाणी वगैरे सकट सगळं 4.5पर्यंत जायचं. आणि 4,500 गेले तरी देखील तिथं सुख मिळायला महाग होतं तुम्हाला सांगते, एवढे पैसे खर्च करून. एका ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी राहिलो ना त्यावेळेस एक 25-30 रूम असतील लाईनीनंच अशा 2-2 आणि 3 मजली. तर तिथं कसं होतं, कपड्या भांड्याचं असं वेगळीकडे होतं. मग तिथं ना भांडी काय आपण बेसिंगवर आतमध्ये घासू शकत होतो, त्यामुळे मी जातच नव्हते. मी फक्त धुणं धुवायला जायचे. आणि धुणं तर कपडे तर किती तिघा जणांची असायची, पण मुलगी लहान होती त्यावेळेस, 1-1.5 वर्षाची होती, 2 वर्षाचा अंदाजा. मग कसं व्हायचं की मी घरातली कामं ना नंतर करायच्या, अगदी सकाळी नाश्ता वगैरे मिस्टरांना करून देणं, पोरगीला थोडंसं खायला घालणं, देवपूजा करणं, या गोष्टी घरात केल्या की मुलगी काहीतरी नादी लावली किंवा झोपलेली वगैरे असली की मी पटकन असं वाटत की कपडे धुवून यावं असं म्हणायचे. मग तिथं लागायचे नंबर. मग नंबर लावल्यानंतर काय व्हायचं, नंबर जरी लावले ना तरी पण बायका मॅनेजच हो म्हणजे आपल्याला जमवू देत नव्हत्या बायका, लगेच यायच्या, मी नंबर लावलाय, मी असं केलंय, मी तसं केलंय, म्हणजे मला धुणं धुवायचंय, असं करत करत आपण त्या ठिकाणी नवीन गेलेला असतो ना, त्यामुळे नवीन माणसाला ती जुनी लोकं जमवून देत नाहीत. जरी घर मालक मालकीण चांगली असली ना तरी आजूबाजूची लोकं जी पहिल्यांदा राहिलेले असतात ना, एक त्यांना 5-7 वर्ष होऊ द्या, कोणकोण तर 10-10 वर्ष तिथंच असते, ती लोकं नव्या माणसाला जमू देत नाही. हा मला एवढा अनुभव आलाय ना, आणि नाही नाही म्हणता मला ना 1-2 ठिकाणी मला तो जिथं जाईल तिथं हा अनुभव बराबर आला तुम्हाला सांगते. आजूबाजूचे लोक आपल्याला त्यांना असं वाटतं आम्ही जुनी आहेत, आमचे घर मालकीण ऐकतील, हे काय आज आले तर, पण तसं इतरांना करू नये, कारण तेही तितकंच भाडं देत असतात, आपणही देतोय, कोण काय फुकट राहते का मला सांगा. अशा गोष्टी करायच्या नसतात. मग मी मुलगीला मॅनेज करून कपडे वगैरे धुवायला गेले की बायकांनी तसं करायचं. CCTV सुद्धा असायचे तुम्हाला सांगते. आणि आपलं स्पष्ट बोलणं आणि खरं बोलणं ते लोकांना पटत नसते, नेमकं तेच यायचं. मग मला म्हणायचे बायका, तुला काय काम असते, एक मुलगी आहे, तिघंजण आहे, आणि धुवून नंतर उशिरा 2-3 वाजता, मला सांगा 2-3 वाजता कपडे धुवायचे का मला सांगा, तुम्ही वाळायचे कधी? हां, तिथून मला सांगा दुसरी कामं नसतेत का? बायका सरळच असं म्हणायच्या, तू उठलं सूट येतेस की कपडे धुवायला लागते. अरे इथं मोकळं असते, सकाळी कोणी नसते, एक 10च्या सुमारास तर मी कपडे धुवून जाते, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही देखील नंबर लावा येऊन, हां तुम्ही लावा, तुम्ही लावा तर मी कशाला मध्ये शिरते तुमच्या, बरोबर आहे ना? तर मी असं करायचे. मग असं करत करत माझे खूप असे भांडणं, कारण मला सहन होत नव्हतं त्यांचा खोटेपणा. आणि मला माझ्याबरोबर बायका अशा करायच्या, मग मी काय कमी नव्हते तुम्हाला सांगते. मी खरं सांगू, आपलं खऱ्याला खरं असते, भांडायचं तर भांडायचं तुम्हाला सांगते आपण. आणि हे आपलं म्हणजे भांडायचं तर भांडायचंच आणि खऱ्याला खरं असं माझं असतंय तुम्हाला सांगते. तर सोडा, ते तसं करायच्या भांडा बायका. मग एकदा जर कोणी नादाला लागलं ना तर त्याला सोडायचं नाही, तुम्हाला सांगते पुन्हा. त्याला मात्र त्याचा फडशाच पाडायचा. कारण हे उगाचच आपल्या जर नादी लागलं तर त्याला कशाला सोडायचं आहे मला सांगा बरं. तर अशा बायका करायच्या. असं करत करत नाही एवढं टेन्शन असायचं बायकांचं, तुम्हाला सांगते. 4-4.5 हजार भाडं घराला, त्या रूमला दोन भाडं, त्याचं पाण्याचं भाडं तुम्हाला सांगते, लाईट बिल. आणि लाईट बिल पण युनिटवर असायचं, नाही नाही म्हणताना 9 रुपयाला एक युनिट असायचं. किती झाले मला सांगा. असं करत करत 4.5पर्यंत भाडं जायचं. मग विचार करायचो, अरे एवढं भाडं देऊन आपल्याला इथं सुख नाही म्हणल्यानंतर. आणि असं करत करत तुम्हाला सांगते मी विचार केला की आता इथली रूमच बदलूया म्हटलं. रूम बदलूया, रूमच सोडूया, बघूया दुसरीकडे म्हणलं. रूम लय वैताग आहे बाई म्हणले इथं बायका. एक 30 एक रूम आहे म्हणलं, किती चव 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 बायका समजून घेत नाहीत, काय नाहीत, असेल मुलगी केला असेल असं काही बोलत नाही. त्यानंतर असंच केलं, फर्स्ट कोरोना आला आणि कोरोनाच्या पिरियडमध्ये अशा गोष्टी घडायला लागल्या. मग माझं ना तिथं मनच उदास झालं. ज्या रूममध्ये खरंच आपल्याला एवढं प्रसन्न म्हणजे आपल्याला राहावं वाटत होतं, चांगलं होतं, त्यामध्ये असं वाटायला की नको, इथं रूमच चेंज करूया. मग असं करत करत ना फर्स्ट कोरोनामध्ये आम्ही रूम चेंज केल्या. मग एका ठिकाणी ना एक बांधकाम नवीनच झालं होतं. मग तिथं ना लोक अशी अगोदरच राहत होती खरं त्या ते तिथं, आणि एक दोन रूम शिल्लक पण होत्या. मग त्या जुनी लोकं होती त्यांच्याच बाजूला बांधकाम झालेलं होतं त्यांच्याच मालकाचं. मग असं करत करत तिथं पण गेलो, तिथं रूम घेतली, शिफ्ट झालो, तिथं राहिलो वगैरे. मग त्याच वेळेस आमच्या जागेची खरेदी वगैरे केलेली होती खरं फर्स्ट कोरोना. मग आज वाटलं पण नव्हतं की मग आम्ही घर इतक्या लवकर बांधू म्हणून. पण तिथं गेल्यानंतर तर अशा गोष्टी घडायला लागल्या. तिथं पण तोच प्रकार, त्याच्यापेक्षा विचित्र प्रकार तिथं घडायला लागले तुम्हाला सांगते. एक 4-5च रूम होत्या, पण लोक समजूनच घेत नाहीत अहो. प्रत्येक ठिकाणी आपली मनमानी करतात आणि मनमानी चालवायचं नसते हो कुठे करायची ही मनमानी दुसऱ्यांदेखत. प्रत्येकजण जगायला आलेला असतो, कामानिमित्त आलेला असतो. प्रत्येकाला अरे शेजारी शेजारी थोडं आपण कसं असतं, शेजारी म्हणजे बसमधला प्रकार असतो. आता आपण जेव्हा बसमध्ये चढतो तर कुणाचं नाही कुणाचं गाव आल्यानंतर कोण तर कुठल्या स्टॉपला उतरलेला असतो. पण लोकांची भांडणं किती असतात मला बघा, त्या सीटसाठी असते तर मी धरली तू धरली ह्याच्यासाठी पण उतरायचं असतं ना. पण लोक समजून घेतात का, अरे हा इथं उतरणाऱ्या जागा रिकामी होईल आणि आपल्याला काय कायमस्वरूपी बसमध्ये बसायचं का? तसं ह्या रूमच्या भाड्याच्या रूमचं असतं तुम्हाला सांगते. हा विचार प्रत्येकाने केलेला पाहिजे की अरे ते पण आलाय कुठून, आपण पण आलोय कुठल्या नाही कुठल्या निमित्तानं आपल्या गाठी बेटी पडल्या त्या, आपल्याला काय कायमस्वरूपी असं राहायचंय काय, कशाला भांडणं तंडणं करायचे. पण नाही, तिथं दोन बायका अशा होत्या खरं, दोघींचं खूप चांगलं जमत होतं आणि एक मोठी होती माझ्याच एक वयाची होती. तर आपण म्हणतो की अरे आपल्या इच्छा त्यामुळे आपण जास्त समजण्याचा मैत्री करण्याचा प्रयत्न करत होतो करतो, पण त्या बायका तसं करत नाहीत तुम्हाला सांगते. लय विचित्र असतात. मला असा अनुभव दिला ना त्यांनी तुम्हाला सांगते. आधी गोड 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 बोलल्या तुम्हाला सांगते, आणि परत त्यांनी भांडणं चालू केली. मुलीला काय आमच्या मुलं त्यांची लहान मुलगी होती 2 वर्षाची, मुलं काय मारायचे हाणायचे, त्यांच्या घरात गेले की दार लावून घ्यायचे. एकदा तर माझ्या मुलीचं असं एवढं बोट फुटलेलं, असं रक्त गळत होतं, त्या मुलाने असं दार लावून घेतलं होतं, त्या दारामध्ये असं मुलगीचं बोट. आणि नेमकं तो प्रकार ना ज्या दिवशी आम्ही तिथं शिफ्टिंग झालं ना त्याच दिवशी आम्ही आमचा पसारा उचलायच्या नादात होतो आणि आमच्या मुलगी खेळायला म्हणून लेकरात गेली, ती मुलीला असं एवढं मन इतराशी झालं झालं खूप कळकळ, म्हणजे आम्हाला वाटलं की आजच पहिल्यांदा शिफ्ट झालो आहे आम्ही आणि हे काय असं घडलंय. त्यामुळे आम्हाला करमलच नाही. का असं वाटायला की रूम सोडली असेल, का आलो असेल, मुलगीसाठी सेफ्टी नाही, काही काही असं करत करत त्यांनी आम्हाला एक अर्धा महिनासुद्धा सहन करून घेतलं नाही. तुम्हाला सांगते, जुनी व्यक्ती अशी असतात ज्यांची मालकाशी जास्त ओळख असते, राहिलेले असतात ती. त्यांनी एक प्रकार माझ्याशी असा केला होता. एकदा असंच कपडे धुवायला बसले होते, आता तिथं पण बाहेरच होतं बरं का कपडे धुवायचं. तर माझं कपड्यामध्ये एक बेडशीट, डबल बेडवरचं एक बेडशीट आणि आमच्या तिघांची कपडे एवढं होतं. मग मला एक गोष्ट सांगा, आपल्यात किती पण पाणी आहे, बोर आहे, चावीचं भरपूर असतं, सगळं भरपूर पाणी असतं, तरी आपण किती वापरतो, जेवढं आपल्याला पाहिजे ना तेवढंच वापरतो पाणी, व किती पण वापरत नसतो वेस्ट घालवत. तर त्या दोन बायका असं होत्या की माझ्यापाशी बसल्या बसल्या मला गोड बोलल्या, मी कपडे धुवत होते पण त्यांची नजर मला <coughs> म्हणजे घात केल्यासारखा करत होत्या. एक तर त्यांचं लक्ष माझ्या कपड्याकडं आणि मी किती वापरते ते पाण्याकडे, याच्याकडे लक्ष होतं त्यांचं. मग मी ना माझे खूप घाण कपडे, बेडशीट वगैरे आपण आता 2-3दा पिळतोच नाही बेडशीट, रोजची काय एखाद होते तर एक धुवायला आणि एक पिळायला टप असे दोन, आणि बेडशीट म्हणत एखादा एक्स्ट्रा लागतो की. तर तुम्हाला सांगते, त्या मला बोलत होत्या, मी कपडे धुवत होते, पण माझ्या मनात थोडंसुद्धा आलं नाही की या माझ्या पाण्याकडे माझ्या कपड्याकडे लक्ष देत बसल्यात, माझं मोजमाप करतात, असं अजिबात माझ्या मनात काहीच आलं नव्हतं. मी आपलं चांगल्या भावनेने त्यांच्याकडं <coughs> बघत होते, मी बोलत होते, पण माझ्या मनात वाईट भावना आली नाही, पण त्या वाईट भावनेने माझ्याकडे बघत होते आणि विचार करत होत्या. असं करत करत ना संध्याकाळ झाली होती. संध्याकाळ झाली आणि आमचे मिस्टर कामावून आले. मिस्टर कामावून आल्यानंतर ना त्या बाईने ना डायरेक्ट तुम्हाला सांगते, आमच्या मिस्टरांना आली, जी भाडेकरूच होती ती, मिस्टरांना आली आणि सांगायला लागली, ओ म्हणली तुम्हाला काय दादा कळतंय का नाही, तुमच्या बायकोला जरा सांगा की जरा समजून, काय 13-13 आणि 14-14 टप पाणी वापरतात काय कपड्याला तिघांच्या. डायरेक्ट मला अजूनही शब्द लक्षात आहे, डायरेक्ट तिने माझ्यावर आरोप दाखवला ठेवला की तुमच्या बायकोने आज कपडे धुताना 13 टप पाणी उडवले. मला आता सांगा 13 टप कशाला उडतंय हो, मला सांगा पाणी. अहो धुवायला एक, धुवायला पिळायला 2 टप, एक बेडशीट, समजा मी 5 उडवले असतील समजा बरं का, एक मी तर 3 ते 4 उडवले, पण तिनं माझ्यावर आरोप 13 टपाचा लावला. म्हणजे प्रत्येक गोष्ट बघा ती कशी मोजत होती. एवढं तिनं जास्त करून मिस्टरांना सांगितलं, मला सुद्धा आश्चर्य. आणि माझ्या मुकाट्या त्यांना सांगितलं. आमचे मिस्टर कामावून आले आले संध्याकाळी काहीच म्हणले नाही, पण सकाळ सकाळ दुसऱ्या दिवशी मला विचारायला लागले, मला ओरडले की मला म्हणले जरा पाण्याचं प्रमाण जरा कमी करत जा की, म्हणले एवढ्याला कशाला पाणी वापरतेस का? मी म्हणलं अहो कुठं वापरते, म्हणले काल तू 13 टप पाणी वापरलेस म्हणे कपडे धुवायला, म्हणले आपल्या तिघांच्या कपड्याला बेडशीट. मी म्हणलं कोण म्हणलं तुम्हाला, तर म्हणलं ही काय बाजूच्या रूमवाली मला सांगत होती की 13 टप तुमच्या बायकोने पाणी वापरले आणि कमी पाणी वापरायला लावत जा तिला, असं तसं म्हणायला लागली. तुम्हाला सांगते, मला एवढा राग आला, प्रचंड राग आला. कारण कसं असतं, बायका बायकातली गोष्ट ना कधी पुरुषामध्ये न्यायची नाही हो. आणि बायका काय काय बायकांना सवय असते की पुरुषाला सांगायचं. मला सांगा काय गरज आहे दुसऱ्या पुरुषांना, त्यांच्या घरात भांडणं लागतात ना, बरोबर आहे का नाही? लगेच आमचे मिस्टर मला ओरडायला लागले, पण तिनं मला म्हणायचं ना ॲटले खरं. पण बघा ना, मी विचार केला की मला ह्या काल गोड बोलून बोलून माझे कपडे धुताना बसल्यात, मला बोलत आणि ह्यांनी माझं काय मोजमाप काढले, मला वाटलं सुद्धा नव्हतं. मिस्टरांना चुगली केली, हे कितपत योग्य आहे मला सांगा. अशा काही गोष्टी आहेत ना, अशा बायका करतात. तुम्हाला सांगते, मला एवढा राग आला. मग मी डायरेक्ट तिला जाऊन म्हणलं, अहो तुम्ही मला म्हणायचं ना, आणि मी धुणं धुवत होते त्याच वेळेस मला म्हणायचं, ओ पाणी कमी वापरा. तुम्ही असं काही 13 टप म्हणजे 13 टपमध्ये किती म्हणलं 3-4 दिवस निघते तर म्हणलं तुम्ही डायरेक्ट माझा असा आरोप केला, माझ्या मिस्टरांना सांगताय 13 टप काय आमच्या काय लेकरांचे बाळ होते होते का मोठं धुणं धुतलं काय धुतलं मला सांगा ना म्हणलं, तुम्ही ह्याच्यासाठी माझ्यापाशी बसला होतात का म्हणलं, आणि मालक तिसरीकडं आणि तुम्ही बोलताय होय म्हणलं, 4,500 भाडं देतोय म्हणलं आम्ही, पाण्याचं देते, लाईट बिल, सगळ्या जेवढ्या तुम्ही गोष्टी वापरताय ना तेवढ्या आम्ही बी वापरतोय, आम्ही तेवढ्याच भाडं भरतोय. तुम्हाला असं वैयक्तिक बोलण्याचा अधिकार कोण दिला मला सांगा. तर कसं हां मला मालकाने सांगितलंय, आमच्याकडे दिले असं तसं करू करू आम्हाला लागली बोलायला. पण मी काय तिच्याशी काही कमीपणा घेतला नाही. मी म्हणले हो का, मालकाचा आणि आमचा संबंध आहे, आम्ही मालकाला भाडं देतो, त्यांच्या रूममध्ये राहते, त्यांनी आम्हाला आज रूम सोड म्हणलं, आम्ही खाली करू. तुमचं बोलायचा काय संबंध असते? तुम्ही दुसऱ्या, तुम्हाला कामधंदा नाहीत का? तुम्ही दुसऱ्यांचे पाणी बिणी मोजतात. अहो 13 टप डायरेक्ट सांगताय म्हणलं, असं एवढं खोटं बोलू नाही म्हणलं, जे आहे तेच हे करावं म्हणलं, एवढे कसे डोळ्यात धूल फेकताय म्हणलं तुम्ही. असं हे झालं बरं का. या गोष्टी केल्या केल्या त्यांनी माझं त्यांचं अक्षरशः तिथं सुद्धा खटकलं. तुम्हाला सांगते, म्हणजे किती विचित्र माणसं भेटतात बघा. आणि काय काय वेळेस काय करायच्या त्या बायका, त्यांचे बॅलर असायचे घरामध्ये, बॅलर असायचे, मग त्या आम्ही दुपारी वगैरे असं झोपलो ना, त्या डायरेक्ट वरती जायच्या, वरती जायच्या आणि 3-4 टाक्या लाईनीनं असायच्या. मग तिथं मध्ये मध्ये जे कॉक असतात ना असे लाईनीने जोडले, ते कॉक ना कधी नाही तीच वरती जाऊन बंद करायच्या. तुम्हाला सांगते, मग मी असं कधी दुपारी वॉशरूमला वगैरे उठले, अरे नळाचं पाणी, नळाला पाणी काय नाही, पाणी काय नाही, तर त्या बायका संध्याकाळी 6पर्यंत त्या कॉक फिरवून ठेवायच्या, अशा बंद करून ठेवायच्या. मला सांगा, असं मी मग एकदा मी ना असं कपडे काढायला वरती गेले आणि मला दिसलं अरे कॉक सगळीच बंद आहे. असे कॉक चालू केले आणि खाली आले, खाली आले तर मी मला दिसलं पाणी पाणी. मी म्हणलं बाई काय बाई काय असं विचित्र आहेत म्हणलं, जिथं जाईल तिथं असल्या गोष्टी आहेत बाई म्हणलं, काय भाड्याचं जीवन एवढं विचित्र आहे, एवढे पैसे पाणी देऊन अक्षरशः एवढं टेन्शन त्या बायका द्यायच्या ना. आणि मालकाला सुद्धा खरं तर घाबरत नव्हत्या. मालकाला जरी सांगायला गेलं ना तरी त्यांच्या पुढं ना बोलायचं, तुम्हाला ते होय नाही असं तसं काही सांगायचं. तुम्हाला सांगते, नव्या माणसाला तर त्या जमूच देत नव्हत्या. तुम्हाला सांगते एवढं वैताग. मी तर अक्षरशः माझी तब्येत तुम्हाला सांगते, ह्या मानसिक टेन्शन, या बा बा घरातलं तर सोडा टेन्शन नाही, पण या बाहेरच्या टेन्शन ना अशी एवढी तब्येत नुसती अशी वीक झाली होती. तुम्हाला सांगते, अशी पाटपोट एक झालं होतं, पूर्ण पूर्ण वीकनेस आला होता मला. एक ती समोरवाली एक लेडीज होती, ती मला म्हणली सुद्धा, अहो म्हणली तुम्ही एवढं काय ह्या बायांचं टेन्शन घेताय म्हणली, आणि एवढं टेन्शन घेताय म्हणली, घर लावून बसताय पोरगीला. मी म्हणलं काय करणार आहो, ह्या बायका आहेतच तशा म्हणलं, लय टेन्शन देतात अहो म्हणलं, जिथं जाईल तिथं असलंच आहे बाई म्हणलं, पैसे देऊन म्हणलं, एवढ्या विचित्र आणि असल्या बायका विचित्र असतात. एकदा त्यांनी मी अशी मुलगीला काय केलं, मुलगीला घरात ठेवलं, मोबाईल दिला बघायला, आणि म्हणलं बघ तू, माझे थोडीसे कपडे आहेत म्हणलं. पण बघा ना परमेश्वर कसा असतो, सगळ्या गोष्टी डोळ्यांना दाखवलं. त्या शेजारची मोठी होती, 2-3 मुलांची आई होती, मुलं अक्षरशः मोठी कळती लेकरं. त्या आईनं काय केलं बघा, मी असं घर वगैरे पुसले, मुलगी अशी खिडकीतनं दिसत होती मला जाळी उघडलेली, आणि मुलगीला मी मोबाईल दिला होता. मी म्हणलं बाळा बघत बस, आणि मी म्हणलं कपडे धुवून पटकन येते पिलू, म्हणलं पावसाचं वातावरण आहे आणि पटकन येते. तर म्हणली मम्मा ठीक आहे म्हणली ये. मग मोबाईल बघत बसायची. मी अशी गेले तुम्हाला सांगते घर वगैरे, आणि घराचा एक कपडा होता असा परकरचाच होता, तो मी पुसाय केलेला, तुम्हाला सांगते पुसून धुवून पिळून मी असा गॅलरीमध्ये टाकला होता तुम्हाला सांगते. आणि बघा ना माणसाचं म्हणजे कसं बघा ना, असं पण म्हणतो ना कावळा बसाय आणि फांदी तुटाय गाठ पडते, अगदी तसं झालं होतं तुम्हाला सांगते. त्या लेडीजनं काय केलं, मी कपडे धुवाय गेल्यानंतर माझ्या कपड्यानं असा घेतला कपडा आणि असं पायाने पुसायला लागली. मी जिथून आले होते पाठीमागच्या गोष्टी मी गेलेले पायाने पुसायला लागले. आणि माझ्या काय मनात आलं एकदमच, मी 1-2 कपडे धुतले आणि मनात आले की अरे पिलू काय करायला, म्हणजे इशू काय करायला बघावं तरी म्हणलं पोरगी म्हणून असं बघायला तर गेले, तर तिनं माझा कपडा घेऊन असं पायाने पुसायला लागली होती. मी असं बघितलं की पटकन उचलला असा टाकला. तुम्हाला सांगते मी तिला रेड हँड पकडलं. म्हणलं किती माणसाची नीतिमत्ता खराब असते ना, असं करायचं नाही एखाद्याला. माझ्या एवढं डोक्यात बसलं ना अक्षरशः ते. आम्ही मिस्टरांना विचार केला की नको हे भाड्याचं घर म्हणलं, लय विचित्र आहे म्हणलं, एकतर आपला मानसिक त्रास व्हायला जास्त, काम झालं की मी पोरगीला घर लावून बसते, मिस्टर आल्यावर दार उघडते, म्हणजे माझ्या डोक्यात असं फिट झालं ना त्या गोष्टी. मी असं नुसतं मानसिक गोष्टीनं खूप त्रास होऊन गेले तुम्हाला सांगते. माझ्या मिस्टरांना मी रिक्वेस्ट केली तर तुम्हाला सांगते माझ्या मिस्टरांना म्हणलं चला आपल्या घरी जाऊया, आपल्या जागेत आपण शेड मारूया आणि तिथे वाटलंच तर मला ठेवा माझ्या हक्काच्या जागेत, मी कुठलीही गोष्ट ॲडजस्ट करते तुमच्याबरोबर, पण मला नको आता भाड्याचं जीवन म्हणलं, माझं कसं का असं ना मला भाड्याचं जीवन नको म्हणलं. तर ठीक आहे. मिस्टर काय म्हणले, बरं थांब म्हणले आपण करूया म्हणले काय तर थोडे दिवस दमखा म्हणले. मला एवढं एवढं त्रास, एवढा राग आला, एवढा राग आला, ह्या बायका विनाकारण भांडायला लागल्या, हे करायला, प्रत्येक गोष्ट नवऱ्याला चुगली सांगायला, आमच्यात वाद लावायला लागल्या, असं करायला लागल्या. तर असं कोण करू नये, खूप खूप वाईट असतं भाड्याचं जीवन. म्हणून मी कळकळीनं प्रत्येक वेळेस सांगत असते, कसलं का असू दे, आपलं स्वतःचं पत्र्याचं का होईना, कसलीही असू दे, मी तर म्हणते आपलं हक्काचं घर असावं. तुम्हाला सांगते एक रूम होईना आपली असावी स्वतःच्या हक्काची, तिथं काही करू दे, कुणी काही म्हणत नाही. तुम्हाला सांगते भले चटणी भाकर घरात बसून खाऊ दे, पण कोण बोलायला येते का मला सांगा? आपल्या दारात काय केलं, आपल्या घरादारात काय करतोय आपण, कोणी बोलायला देत नाही तुम्हाला सांगते. आणि मालक लोक पण काय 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 करतात, पहिले जे आलेत ना त्यांच्यावर विश्वास ठेवतात आणि समोरच्याला ना चुकीचं दोषित आघोषित करतात. अहो हे पण अत्यंत चुकीचं आहे. माणसाने कितीही चांगले संबंध ठेवा तुम्हाला सांगते, हे मला खूप वैयक्तिक अशा स्वतःला पर्सनली अशा मला अनुभव दिले तर तुम्हाला सांगते. आणि मला त्या अनुभवावरून एक गोष्ट नक्की कळली, अरे माणूस चुकीचा आहे, माणूस चुकीचा आहे, माणसापाशी न्याय नाही आहे, पण देव परमेश्वर बघतोय वरून, त्याला डोळे असतात बघा ना. किती गोष्टी त्यांनी चुकीच्या केल्या, वाईट केल्या माझ्या बाबतीत. त्या कुजबुजल्या दोघी आणि मी एकटी होते. मी माझी मुलगीला घेऊन दिवसभर बसायचे, मिस्टर आल्यावर त्यांच्याशी बोलायचे. किती यांनी चुकीच्या गोष्टी केल्या, पण परमेश्वराने बघितलं आणि त्याच वेळेस तिथून मी माझ्या घराच्या दिशेने पहिलं पाऊल टाकलं. हा मला माझ्या देवाने दिलेला एक खूप चांगला अनुभव आहे की तुम्ही, मी म्हणलं बाया तुम्ही कितीही काही वाईट चिंता, पण परमेश्वराने चितलं का बघा. तुम्ही वाईट चिंतलं, तुम्ही निंदकाच्या घर असं विचार, तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या केल्या म्हणून परमेश्वराने ह्या घराच्या गोष्टी किती घडवून आणल्या मला सांगा. आणि तिथूनच मी राहून तिथूनच पसारा भरला, तो माझ्या स्वतःच्या घरी येण्यासाठीच भरला. तुम्हाला सांगते, माझं हे घर मी उभा केलंय, त्यामुळे भाड्याच्या घर खरंच पैसे द्या, किती बी नीटनेटकं करा, किती पण स्वच्छ करा. तुम्हाला सांगते, आपलं म्हणून कधी वाटू देत नव्हते भाड्याचे म्हणून, पण आपल्याला या भाड्याच्या घरात असले अनुभव येतात. तुम्हाला सांगते, अत्यंत चुकीचे, कुठली चांगल्या लागतात, कुठे वाईट लागतात. पण मला तर ना दोन ठिकाणी खूप खूप वाईट अनुभव दिले नाही भाड्याच्या घरात ना स्वतःचे पैसे 4,500 रुपये देऊन. मग हा विचार डोक्यात आणला, अरे 4.5 हप्ता आत्ता देतोय, अजून आपण ह्यात थोडंसं घालू आणि आपला हप्ताच तयार करून आपलं जे आपलं घर आहे ना ते स्वतःच आपलं होईल ना, तर आपण इकडं लोन काढून घर बांधूया, असं बी तसं बी हप्ता देतोयच की आपण लोन काढूया, घर बांधूया, निवांत राहूया चटणी भाकर. पण इकडं आपलं शेवटी आपलं घर तरी येईल. हे शेवटी भाड्याचं घर खाली घर तर होणार नाही. हे बांधलेलं घर हप्ता फिटल्यानंतर आपलं स्वतःचं तर होईल, बरोबर नाही? तर कसं असतं हे भाड्याचं, कुणाही दुश्मनावरही असं वेळ येऊ नये, असं भाड्याच्या घरातलं ना कुणावरच वेळ येऊ नये. खूप खूप वाईट अनुभव आहे. आणि असे अनुभव बघा कुणा कुणाला आलेत, मला नक्की कमेंट करा की आमच्यावर सुद्धा असा कुणाला प्रसंग आलेला असेल आणि कुणाला आलेला असेल ठीक आहे, पण कुणावर येऊ नये. आणि स्वामींच्या कृपेने ना प्रत्येकाचं घराचं स्वप्न पूर्ण व्हावं, त्यांना स्वतःचं घर व्हावं, जागा व्हावं, ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना असेल. कारण मी खूप कळकळीनं जवळून पाहिलेल्या ह्या व्यथा आहेत, गोष्टी आहेत तुम्हाला सांगते. आणि आज मी मला नवीन नवीन त्याच गोष्टीमुळे खूप वाटायचं की ह्या बायकांनी असं चितले, ह्या बायकांनी असं वाईट आपल्यामध्ये आपल्याला हे केले, तर त्याच्यामुळेच आपलं घर उभं राहिलं असं मी म्हणायचे तुम्हाला सांगते. तर चला, असे हे माझे अनुभव आहेत, तर तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.